Ambernath मध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय तलवारबाजी स्पर्धेत Ambernath च्या फादर ऍग्नेल शाळेच्या विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. आठ, नऊ आणि दहा ऑगस्ट असे तीन दिवस ही स्पर्धा हिंगोलीतल्या जिल्हा क्रीडा संकुलात पार पडणार आहे. ठाण्यातील अग्रवाल महाविद्यालयात नुकताच जिल्हास्तरीय तलवारबाजी स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत विजयी ठरलेल्या सर्व तलवारबाज मुलामुलींची हिंगोलीत होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यात Ambernath च्या फादर ऍग्नेल शाळेच्या विद्यार्थ्यांचा समावेश आहे. चौदा वर्षांखालील गटात मुलींच्या फॉईल प्रकारात जान्हवी जग्यानी, स्वरा काचरे, वेदा बोर्ले, फलक पिंजारी, अलिझा खान यांची निवड झाली आहे. तर याच क्रीडा प्रकारात मुलांमध्ये आदर्श माणिक, प्रणव घाडगे, अथांग मोरे यांची निवड झाली आहे. एपी गटात मुलींमधून अश्मिरा चौधरी, हसिनी मेशला, जान्हवी काबरा, विदिशा शिंदे तर मुलांमधून प्रणव घाडगे, जीन पलिटा, हिमांक रामनानी यांची निवड झाली आहे. सायबर गटात मुलींमधून मेहक भागतियापुरी, शिखा खान, दिशा अंचन, दिया कांबळे यांची निवड झाली आहे. तर मुलांमधून आदर्श माणिक, नवीन मुदलियार, कनिष्क कांबळे यांची निवड झाली आहे. तलवारबाजीचे सचिव विलास वाघ यांनी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. हे सर्व विद्यार्थी राज्यस्तरीय स्पर्धेसाठी प्रशिक्षक राजेश शिंदे यांच्या नेतृत्वात हिंगोलीला जाणार आहेत. Ekmat news, Ambernath. संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.